नमस्कार मैत्रिणींनो, नवरात्र सुरू आहे, त्यासाठी साबुदाण्याची खीर करणार आहे मी. एक वाटी साबुदाणा भिजून घेतलेला आहे आणि कढई गरम करून एक चमचा तूप घातलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडे काजू बदामाचे तुकडे करून थोडेसे परतून घेऊया तुपामध्ये. थोडासा कलर बदलूस तर तुपात परतून घेतल्यावर चव येते खायला आणि छान पण लागतं. दूध टाकूया. दुधाला एक दोन उकळी आणून घ्यायच्या छान. साबुदाणा भिजू घातलेला होता तो त्यात टाकून 5-10 मिनिटं शिजून घेऊया छान. जेवढा साबुदाणा फुलेल ना तेवढा खीर पण छान लागेल खायला. बघा थोडंसं घट्ट पण झालेले आहे आणि साबुदाणा पण छान फुललेला आहे. काजू बदामाचे काप किंवा तुकडे तुपात परतून घेतले होते ते पण टाकून घेऊया आणि थोडेसे पिस्ता सगळे एकत्र करून घेऊया आपण. बघा मस्त झाली, कलर पण छान आलेला आहे त्याला. आणि साखर घालूया आपल्या आवडीनुसार, गोड कमी जास्त खाऊ शकता. मी अर्धी वाटी टाकलेली आहे साखर, छोटी वाटीनं. साखर टाकल्यानंतर पण 2-3 मिनिटं उकळून घेऊया त्याला. बघा छान घट्ट दाटसर झालेली आहे. दूध पण छान आटले गेले आहे, त्यामुळं छान झालेली आहे खीर. अशाच नवीन नवीन रेसिपी तुमच्यासाठी नवरात्रात घेऊन येणार आहे. नका माझ्या चॅनलला लाईक करायला पण विसरू, सबस्क्राईब करायला विसरू नका.